Welcome back to Ishanvi channel. तर आज आहे थर्टी ऑक्टोबर आणि मी होते हे सेवन इयर्स ओल्ड आणि माझा आज बर्थडे आहे. तर तुम्ही ज्यांनी मला विश केलं म्हणून thank you. जे मला आजी, पप्पा, मम्माने त्यांच्यासाठी thank you.
हम्म.
आणि जस्ट आता माझी फ्रेंडच्या मम्मीने बोललं हॅपी बर्थडे, त्यांच्या पण पप्पाने बोललं बर्थडेचं हॅपी बर्थडे, तर म्हणून thank you. एवढे सगळेजण मला विश करताय.
हम्म.
चला आता मी उठणे लावणार उठणे लावणार आणि हे नवीन आणले माझं पहिलं गिफ्ट.
आता काय करणार आहे तू? उठणं लावणार आहे.
हो, आणि हे हे जे आहे ना पहिलं गिफ्ट आहे माझं.
हो, पहिले गिफ्ट आहे.
हो, मी याच्यावर बसते, अभ्यास करताना बुक ठेवून करते, जे करायचं असेल ते याच्यावर.
अच्छा. हा. अरे बापरे, इधर देखो क्या है ये.
या उठणं ठेवलेलं आहे.
उठणं ठेवलेलं आहे. इकडे बघा, एक्साइटमेंट बघू, वाढदिवसाचा आनंद बघू कसा दिसतोय. किती आनंद आहे ग बड्डे, माझ्या बड्डे, हॅपी बर्थडे बाळा.
Thank you. आणि हे बघ ना, पुढे सुकलेले फुलं आले.
हा हा,
हे फुलं आहेत की काय?
खूप मोठी हो ग मम पिल्लू, खूप मोठी हो. हम्म. चला आता काय करायचं?
हो,
काय करायचं?
उठणं.
उठणं लावायचंय.
मागच्या आठवड्यात ना मी जेव्हा फायर शिवू लागले, या आजीने मला पिन दिली ती बनवून.
हो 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 हो, बरोबर. हेअर क्लिप्स दिली होती.
ती कुठे गेली ग?
आहे का? असेल. एवढ्या हेअर क्लिप्स असतात तुझ्या.
माझी फ्रेंड रडायली.
<laughs> स्कूलला जायचंय ना म्हणून.
स्कूलला जायचं नसेल, पाऊस आहे ना म्हणून.
पाऊस पडतोय आज, कमाल आहे. तीस ऑक्टोबर, दिवाळी झालीये आणि हिवाळ्यामध्ये पाऊस पडतोय. कमाल आहे बाबा, खरंच. कसं करणार ना या पावसाचं.
मग आता उन्हाळ्यात ना पाऊस नाही पडणार, नुसतं गरमी होणार. बघ, तुम्हाला बघायचं तर पाऊस बघू शकता.
हम्म.
तर
हम्म.
आता तर कमी होतोय थोडा पाऊस.
हम्म. चला बसूया.
हा,
हम्म.
मेरी पार्टी है, रात की बड्डे पार्टी.
हम्म, चलो बैठेंगे.
आता मी लावते उठणं
हम्म, ये क्या है?
उठणं. हो,
<laughs> थंड थंड, कूल कूल.
आणि दिवाळीत पण लावलं होतं,
दिवाळीत पण लावलं होतं. आज बर्थडे आहे ना म्हणून पण बर्थडे गर्लला लावतात.
लावतात. आणि फोटोशूट केलंच नाही ना का?
ठीक आहे ना, आता काय, आता तू मोठी झाली, आता तू तुझेच फोटो काढती छान छान, हो की नाही? काय काय व्हायचंय बरं तुला मोठी झाल्यावर?
काय व्हायचंय तुला मोठी झाल्यावर? काय व्हायचं?
इंडियन आर्मी फौजी.
फौजी व्हायचंय? अरे बाप रे, इंडियन आर्मी मध्ये जायचंय तुला?
हा,
का ग, काय करतात Indian army?
Indian army protect करतात आपल्या देशाला.
बर, वा, काय छान स्वप्न आहे.
आपण व्हिडिओ ते बनवला होता ना बघ ते आलते.
हो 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 हो, इंडियन आर्मीचा व्हिडिओ बनवला होता आपण.
हो, मी तुला बोलले मम्मा इथं ये.
हा.
कसा कसा बसला होता म्हणून मम्मा इथं ये.
हम्म. सगळी स्वप्न पूर्ण हो तुझी. तू किती वर्षाची होतीयस?
Seven years old.
Seven years old.
मी आता सहा वर्षाची होते आता.
हम्म. आणि देवाकडे काय मागशील यावर्षी? हा, देवाला काय मागशील?
बाळ पाहिजे.
<laughs> बाळ पाहिजे. बरं, आणखीन काय मागशील?
आ खासते मला, खासते.
आणखीन काय मागशील? खास ते इचिंग होतीये थोडी. बरं हो.
काय काहीच नको आता, फक्त बाळ
अच्छा, नाही तुझ्यासाठी काय मागशील?
माझ्यासाठी.
स्वतःसाठी. बरं, ते झालं. तुला बेबी पाहिजे म्हणजे भाऊ किंवा बहीण पाहिजे, ठीक आहे.
नाही बाई नको, मीच आहे बाई.
अच्छा, मग काय पाहिजे?
भाऊ.
भाऊ पाहिजे. <laughs> बरं बरं. हा.
आया माझ्या पोटात दुखतंय, गुदगुली होतंय म्हणून.
का ग? गुलगुली होतंय. हा. स्वतःसाठी असं मागायचं की सद्बुद्धी दे, आशीर्वाद दे देवा, मला सुखी ठेव.
मी एवढं बोलू कसं शकते? असं मी बोलू शकत नाही मी.
का बरं?
आता मी हा हे लावते ना उठण्यानंतर.
अच्छा अच्छा, बरं, नंतर बघ.
आता कसं छोट्या आईची बेबी ताई आली.
मी इकडे. <laughs> छोटी आईची बेबी तयारी. कोण आलंय?
छोटी आईची बेबी ताई.
अच्छा.
हॅलो बेबी आजी.
<laughs>
मला खासते खासते मला.
अगं ते थोडस वाळल्यानंतर ड्राय होते ना म्हणून.
हे तर निघूनच गेलं बा. हे काय झालं ग? अशी लागली ड्राय ड्राय बोलता तेच म्हणले.
अगं ते ड्राय झालं ग. हा,
ग्रीन ग्रीन झाडासारखं व्हायले.
ग्रीन ग्रीन झाडासारखं व्हायलंय. काय काय करायचं ग आज दिवसभर?
मस्ती बड्डे बस.
आणि चॉकलेट्स कुणाला वाटणार आहे?
माझी फ्रेंड स्कूलमध्ये कथ्थक क्लासला आणि माझ्या ट्युशनमध्ये.
बरं.
माझी फ्रेंड पण येणार आहे.
सगळ्या फ्रेंड्सला सांगितले तुझ्या?
हो, School friend.
School friend आपले, अ, तुझे रोजचे फ्रेंड्स.
हा, ती बो एक माझी फ्रेंड म्हणली इरा माहिती आहे ना, ती बोलली मी नाही येणार.
हां.
मी बोलणार Thank you.
Happy birthday to you. May Rama bless you, may Krishna bless you, may Durga Ma bless you.
मला Cake cutting करायला म्हणून टोपी घातली.
Happy birthday dear Ishanvi.
फुलं.
Happy birthday to you. Happy birthday dear Ishanvi. Happy birthday to you. हा, हे बघ, हे मेल्ट झाली वाटते.
काय
चॉकलेट आहे ग.
मी केलं, मी केलं, मी
हे काय
चॉकलेटच आहे ग.
केले मेल्ट.
बरं.
अगं फेरी रोशन.
हा, फेर आजीनी बनवलं. बघ कसं आहे.
छान आहे. हम्म. कसं आहे? मस्त आहे. ठीक आहे. खूप मोठी हो, कीर्तिवंत हो.
हॅपी बर्थडे टू you बाळा.
Thank you. दोन्ही डोळ्याला लावायचं ना. दिवा मोठा होतो.
बोल व्यवस्थित, मोठ्याने बोल, आवाज येईल.
दिवा खूप हे मोठा होतोय.
नाही होत नाही, मी बघ आहे ना, पकडते ना आजी.
हम्म.
हम्म, गोडू माझ्या.
कशाने बनवलेला?
कशाने बनवलं की मला नाही माहित बाबा, I don't know.
सांग ना.
आजीने बनवले. कशाने? आजीलाच विचार.
Happy birthday to you.
एक नवीन चॉकलेट आणलेली.
Happy birthday
Happy birthday to you.
May birthday to your Ishanvi.
Happy birthday dear Ishanvi.
May Rama bless you.
May Rama bless you.
May Krishna bless you.
May Krishna bless you.
खाली बघ.
Happy birthday dear
Birthday to Ishanvi, happy birthday to you.
Happy birthday to you.
happy birthday
Birthday to you.
व्यवस्थित दर्शन घे देवाचे, सुखी ठेवा म्हणा.
सुखी ठेवा. हे बघ, मला आता जस्ट तू हे नेकलेस आणि हे ब्रेसलेट दिला.
येस, तुझ्या बड्डेचं युनिकॉर्न सेवन्थ बड्डे आहे ना, म्हणून तुला कलरफुल दिलं. सात रंग. तुझ्या आयुष्यात सातापेक्षा जास्त असे रंगीबिरंग आनंद भरलेले असो.
मागे पण आणि पुढे पण. मला वाटतं लिपग्लॉसच आहे का?
त्याला लाईट पण आहे बरं.
कशी?
अरे असं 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 लागते, कसं लागते की काय माहित. हा येस, लागले बघ. असे रंग भरलेले असो आनंदाचे.
ओ, अच्छा, मला हे काजी.
चला चला चला, इकडे बाबांचे दर्शन घ्या. चला, लेट होतं. इकडे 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 बाबांचं दर्शन घ्या.
हे सगळं कुठे पडले? अच्छा, इथे ना.
हम्म व्यवस्थित दर्शन घ्या. सुखी ठेवा म्हणा बाबा.
सुखी ठेवा.
हा, इकडे महाराजांचे दर्शन घ्या.
आता मला जाय
चला, व्यवस्थित व्यवस्थित. हा,
मला जायचंय.
चलो, bye.
Bye. Oh no, my shoes राहिले. शूज
इकडे बघ माझ्याकडे.
पूर्ण.
Bye,
Bye,
have a nice day.
thank you.
जा.
A few moments later.
आले आले आले. Hi, happy birthday to you. और मेरा माँ ब्लेस you.
काय सरप्राईज आहे?
काय सरप्राईज आहे? कुठे काय सरप्राईज?
ईशूचा बर्थडे आहे का आज? मला माहितीच नाहीये.
अरे माशीला बर्थडे आहे ते माहितच नाही.
काय काय सरप्राईज आहे?
काय सरप्राईज नाही? कुठे काय सरप्राईज आहे? कोण म्हणलं?
सांग ना. आजी म्हणले सांग ना.
बरं ऐक ना, माशी विसरूनच गेली तुला गिफ्ट आणायचं.
हॅपी बर्थडे ईशू राणी.
जा माशीला जय कर पहिले तू, मग
Thank you.
नाही
सरप्राईज.
खिचडी बनवली?
हो बनवली. हा, माशीला जय कर.
हा, असं छान राहा खुशिका.
काय सरप्राईज सांग ना.
बरं तू I close कर, I close कर, I close करून बस. हा बस लवकर. हा
हे घ्या राणी.
ओ, ओपन करा.
काय?
काय ओपन करा.
काय ओपन करा?
डॉल डॉल, क्योंकि अशी त्याची साईज आहे.
ये काय तुला कस काय माहित?
मी काढून बघते.
ओ, हे बघ, माशीने दिली आपल्या.
हळू हळूहळू उघडा.
पहिले माशीला thank you बोल.
Thank you
हा, आणि हळू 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 व्यवस्थित.
thank you. इथं काही नाही लिहिलं, इथं काहीच नाही.
हम्म काय लिहिलंय? अगं नाही लिहिलं, पण माहित आहे ना तुला माशी काय म्हणती?
माशीचं नाव नाही सांगितलं.
माशी काय म्हणती तुला?
थांबा थांबा, लागल हाताला.
अ,
तुला लाडानी काय म्हणती?
काय आठवत नाही.
आ, राणीबाई. हा, राणीबाई म्हणती.
बाई हवी.
Thank you so much माशी.
Thank you.
माशी. <laughs> ओहो, इशू का गिफ्ट.
ओ
ओहो, बाप रे, तुझी फेवरेट की ग, किती सुंदर, बाप रे. हळू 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 काढ, हळू काढ, हळू काढ.
काय तू पण बोलली, आजी बोलली मम्माकडून पण सरप्राईज आहे.
हो, मम्मीकडून आहे. पहिले माशीचं काढ, नंतर मग मम्मी देते ना.
अरे काढा कोणी माझी.
माशीने दिले. आता बघ,
असं पकडा,
वाव!
अशी पकड, अशी सरळ पकड.
असं पकडा, सरळ पकडा. हा हा.
हळू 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 जरा.
काढून वाटत
बापरे, किती छान आहे.
हा, काढ.
काढू नको, कशाला काढते?
असे पकडा.
असं हा, वा, इशू सारखा सुंदर आहे ना.
हा, येस. बाप रे, किती गोड आहे, इशू सारखीच आहे.
हं.
हम्म दे म्हणा.
काढून दाखव ना आजी मला.
हो
आशीर्वाद द्या मला.
हा, thank you माशी, खूप सुंदर आहे. इशूचं फेवरेट गिफ्ट आहे.
थांबा थांबा.
अरे बापरे, तिला आता ते काढायचे.
हम्म, मम्मा काढून देते, थांबा.
हा, आज काय काय झालं स्कूलमध्ये सांग सगळ्यांना.
खूप मजा आली, खूप मजा आली.
काय आलं? हा, काय झालं पण?
हा, सगळं बोलायला एवढं सोनं ड्रेस कुठून घेतला, मॅम पण मला एवढं ड्रेस कुठून घेतला, एवढा छान कुठून घेतला की. आणि माझ्या फ्रेंडनी पण ग्रीटिंग कार्ड दिले. थांब तुला दाखवते, खूप सुंदर दिले
हम्म कुणी बनवले?
माझ्या फ्रेंडनी. हे एक बनवले कोण आईस्क्रीमचं.
वाव, सुंदर आहे, बघू. हा, छान आहे, मस्त आहे.
आणि
हम्म आणखीन?
थांब, कुठे गेलं ग माझ्या ग्रीटिंग? ते माझं, अरे माझं ते पेन्सिलचं कुठे गेलं?
मला काय माहित, तूच घेऊन आली ना.
अरे यार शिट, तिथेच माझ्या फ्रेंड करच राहिलो.
बरं, उद्या घेऊन ये ना, काय हरकत आहे तिला म्हणू.
अगं तिला बोलायचं राहायचं राहिलं ना.
बरं बरं, दाखव आधी.
ते
कुणाला बोलवायचं राहिलं ते नंतर डिस्कस करू. हे काय बघू. Wow, happy birthday Ishanvi, so sweet, खूप छान.
अद्विनी.
आद्वीनी दिले का?
हा
ओ, thank you Advi.
आजीला देऊ दे, आजी दे गं.
आजीने दिली ती.
बरं, आजी द्या, पप्पा द्या, कुणी द्या, घरून एकच आहे.
धर. इकडे ये.
I close करा. नाही, तिला तिथंच थांबू द्या.
नाही तिला असं करायचं
नाही नाही, मम्मीला आहे म्हणालो, मागं ठेव.
अच्छा अच्छा, आजीला. हा, I close, I close.
तिथंच थांब, तिथंच थांब.
तिथंच थांबा थांबा थांबा.
सरप्राईज आहे.
Surprise, oh my God, किती सरप्राईज रे बाबा सकाळपासून.
Second surprise.
मला वाटलं.
गिफ्ट.
काय कुठे?
काय मेकअप आहे बघा आता.
मेकअप.
मेकअप किट आहे.
हा काढून दाखव ना, मला हेच पाहिजे होतं खूप वेळा, खूप वेळा माग.
हा, तुला डॉल पाहिजे होती, भेटली. मेकअप किट पाहिजे होती, भेटली. मनासारखं होतंय का? हा.
फेवरेट, एक्साइटेड.
ओहो,
मला वाटलं मला वाटलं की लाबुबू असेल.
लाबुबू नाही रे बाबा, डेंजर असते ते, नसतं ते घ्यायचं.
डेंजर आहे. पहिलेच घेतले. हा फोन वाजला.
हा, दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा, मग आधी ओपनिंग करू, हा मग रिसीव्ह करू.
ओ ओ
ओ हो,
पण मागे लिहिलेलं पण आहे. चल मी काढून बघते, काढून बघते.
हा काय बघ बरं.
आयुर्वेदिकच आहे.
हा बघू. वा,
आता सर का
काय प्रिन्सेस.
प्रिन्सेस. अरे कुठून काढायचं काय?
Open from here.
पप्पा पप्पा करून देतील.
ओ अच्छा इथून. I am so excited.
आणि सकाळपासून इतके व्हिडिओ कॉल आले, फोन आले, ते सगळ्यांना बोलायचं आता, ठीक आहे. आता पण फोन वाजत होता, पण एक दोन मिनिटं ओपनिंग चालू आहे म्हणून आपली, ओके unboxing चालू आहे म्हणून.
हा oh my God and box is so
तर बा, परत वाजला. मला पण इतके आले, आजीला पण इतके आले, पप्पांना messages आले.
I am so excited.
कशासाठी एक्सायटेड?
मी बघायला. ओ थ्री टू वन.
ओ <laughs>
बघते याच्यात पहिले बघते काय आहे, कोणतं आहे. बाबा काढून दे ना. ए प्रिन्सेस पण आहे. हो हिला काय बोलतात?
तू सांग ना तिला काय बोलतात.
ओ I don't know काय बोलतात.
कोण आहे ती तुला माहित आहे ना?
हा हेला हेला हे ही काय एल्सा आहे आणि याच्यामध्ये भेटते एवढं छोटं आहे. आणि हे लिपस्टिक आहे.
हं, बघा.
करते बघते, उघडून बघते काय आहे. ओ अच्छा ठीक आहे.
ते तसं काढायचं नाही वाटतं.
ओ असंच आहे.
तसंच आहे का?
होय बघ.
अरे वा.
आणि हे आता ओ माझ्या हाताला लागलं.
ते नाही, हा असं करून असे काढाय. हो हो हो, वा किती छान आहे ना.
हॅलो,
अरे आता सगळं हाताला लागलं.
असं असं फिरवायचं ते. हा, हे असं करून असं घ्यायचं हे.
फिरू शकता आता.
हे पण हे असं करून असं घ्यायचं.
दे ना दे ना प्लीज, ट्राय करून बघायचे.
हे पण हम्म, हे पाय हे.
ओ लिपस्टिक
काय आलं काय आलं काय आलं इशू?
हे असं फिरवायचंय बघ ना किती छान आहे हे.
हे लिपस्टिक आहे का काय?
हा, आय शॅडो आहे का?
लिपस्टिक.
आणि लिपस्टिक आहे आणि हे आय मेकअपचं पॅलेट आहे.
हम्म, हे बघ हे.
हो वाव, किती सुंदर आले
आणि
आणि ही लिपस्टिक
ना.
हे बघते.
आहे.
हा ही लिपस्टिक आहे.
आणि हे
आणि हे काय?
I don't know, lipstick सारखं दिसतंय.
बघ ना.
हा निकल.
हे ना थोडंसं सेफ्टी आहे, म्हणजे केमिकल नाही आहे याच्यामध्ये.
हे पाय हे.
जे आता आमचे प्रोडक्ट असतात ना इशू.
ह्याच्यात आहे ते.
हो लिपस्टिक आहे.
हा लिपस्टिक आहे का बघू.
हो
ओ हो, <laughs> सुंदर आहे.
ओ बा.
थांबेला बघा आता.
हा, असे वेगवेगळे शेड आहेत ग. छान आहे, सुंदर आहे. संध्याकाळी लाव. हम्म.
गिफ्ट तर आता मला पहिले तर.
मान इकडे थांब, फिरवते.
हम्म.
आणि अजून हे काय? ओ, हे राहिले, हे राहिले.
हा, सुंदर आहे.
हे मी ट्राय करून बघते ॲक्च्युली. मग काढून द्यायचे, काढून.
ह्याच्यात पण हे येतं.
हा, हे कलर आहेत ना, तीन शेड असतील ना.
हो, तीन शेड. ओ, आईस्क्रीम
काय lip gloss
lip gloss ice cream वाला काढून बघते कसं आहे हे. ओ, असं आहे, काचनी बनलेलं आहे ॲक्च्युली तर.
ते मम्माला देख कसं काढायचं ते.
ओ मम्मा, काढून दे.
दाखव.
खरं तुला हे पाहिजे होतं तर तेच भेटलं. माझा माझा ब्रश कुठे आहे ते असं मी
खुश का? ओ my God, देखो. ओ हो, आता
शायनिंग आहे. हा.
अरे बापरे,
आणि माझा ब्रश ते मला असं यायचं.
ठेवलं ना ह्याच्यामध्ये.
ब्रश ठेवलाय ना त्याच्यामध्ये. बरं, खुश का? बरं, हे बघ, तुला काय भेटलं? Lip gloss.
Lip gloss, okay, gloss, sorry.
Okay, lip gloss. Lipstick हे तुझी, जी की माझी वापरत होती ती नाही वापरायची, मम्माची.
आता माझा
आणि हे काय?
I
eye shadow आहे, जे की मम्माचं नाही वापरायचं.
नाही,
आता स्वतःच स्वतः वापरायचं, व्यवस्थित ठेवायचे प्रोडक्ट. ठीक आहे?
जर हरवलं तर
हरवले तर मग मी परत नाही घेऊन देणार. ठीक आहे?
ओके.
आपण आपली रिस्पॉन्सिबिलिटी.
हे.